पळसा येथील आश्रमशाळेमध्ये गणवेश वाटप कार्यक्रम संपन्न. प्राथमिक पळसा तालुका हदगाव प्राथमिक व माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा पळसाच्या तालुका हदगाव इथं स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून विद्यार्थ्यांसाठी गणवेश वाटपाचा कार्यक्रम आज उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक आणेराव सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच आशाताई धाडेराव उपस्थित होत्या. प्रमुख उपस्थित इस्माईल पिंजारी (पत्रकार), कमाजी निमडगे, दीपक पाटील, डॉ. पिराजी पवार, प्रभाकर दहीभाते (पत्रकार) तसेच मुख्याध्यापक एस. एन. कांबळे यांचा समावेश होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सदाशिव औरादे यांनी केले. विद्यार्थ्यांना नव्या उत्साहानं शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळावं या हेतूनं गणवेशांचं वाटप करण्यात आले. सविताताई निमडगे यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तर एस. एन. कांबळे यांनी मधुर असं गीता कुणास सांगू अर्जुन आज नाही हे गीत गाऊन उपस्थितांची मने जिंकली.